मागे पुढे झालं तेवढाच एक विषय आहे, पण बाकी ठिकाणी माझ्या खात्यात असेल, इरिगेशनमध्ये असेल, जिल्हा परिषद असतील किंवा पी डब्ल्यू डी असेल, या ठिकाणी योग्य नियोजन त्या ठिकाणी चाललेलं आहे. मधल्या काही काळामध्ये थोडा विलंब पी डब्ल्यू डीमध्ये झालेला होता, जिल्हा परिषदेच्या बांधकाम खात्यामध्ये झालेला होता, परंतु मला वाटतं की आता माननीय मुख्यमंत्री महोदय आहेत, अजितदादा आहेत, एकनाथजी शिंदे आहेत, यांनी मला वाटतं ते सर्व जो बॅकलॉग होता तो भरून काढलेला आहे.
हो, हिंदी भाषेची सक्तीचा जो एक विषय आहे त्याच्यावरून राज ठाकरे पण नाराज आहेत.
हिंदी भाषा सक्तीचा विषय, हिंदी भाषेची सक्ती, मराठीप्रमाणे हिंदीची सक्ती राज्यात करण्यात येते, यावरून राज ठाकरे नाराज आहे.
नाही, मला वाटतं मराठी हिंदी आमची राष्ट्रभाषा आहे, हिंदी पण आपल्याला आलीच पाहिजे. मराठीला तर आपण सक्ती करतोच आहोत, मराठी आलीच पाहिजे, या राज्यात जे शिकतील त्यांना मराठी आलीच पाहिजे हा विषय आहेच. पण मला वाटतं हिंदी भाषासुद्धा आमची राष्ट्रभाषा आहे, हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे. ती काही वेगळी भाषा नाही आहे. आणि म्हणून आता राज ठाकरे साहेबांचं काय मत असेल ते असेल, पण मला वाटतं प्रत्येकाला हिंदी भाषासुद्धा आली पाहिजे या मताचा मी. एका ज्या देशात आम्ही राहतोय त्या देशाची राष्ट्रभाषा जी आहे ती हिंदी आहे. आमची मातृभाषा मराठी आहे महाराष्ट्राची, पण त्यावर हिंदी पण आली पाहिजे. नाही तर नुसतं मी इंग्लिशच बोलाल तुम्ही आणि मराठीचे दोन धडे फक्त तुम्ही एका विषयात घ्याल तर मला असं वाटतं एका पुस्तकात घ्याल, पण हिंदीसुद्धा आली पाहिजे या मताचा मी आहे.
या
नाही, त्यांचं म्हणणं असं होतं की हिंदी भाषा सक तीन भाषा होतील, हिंदी भाषा सक्तीची करू नये असं त्यांचं मत आहे. त्याला आमचा पूर्णपणे विरोध आहे असं.
आता त्यांचं काय मत आहे या त्यांचं काय मत आहे या बाबतीत मला अजून मी काही ऐकलेलं नाही, बघितलं नाही. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे हे ऐकल्यावर मी बोलेल. पण मला वाटतं हिंदी भाषेच्या बाबतीमध्ये मी या मताचा की हिंदी भाषा प्रत्येकाला आली पाहिजे, ती शिकवली गेली पाहिजे.
हो, अनुसार ए आयचा वापर करून बाळासाहेब ठाकरेंचं जे वक्तव्य नाशिकच्या सभेमध्ये झालंय त्यावर सगळी टीका होते. तुम्ही या
अतिशय केविलवाणा प्रयोग उद्धव ठाकरेंचा चाललेला आहे. आता त्यांचा टी आर पी गेलेला आहे, त्यांच्यासोबत कोणी राहिलेलं नाही. आता तुम्ही परत आठवडाभरामध्ये बघा, नाशिकमध्ये काल त्यांच्याबरोबर जे लोक होते ते किती राहणार आहेत ते आपण एकदा तपासून बघा, तेही बघा. पण आता काही नसताना मग आता आता बाळासाहेबांच्या विचारांना आयडिओलॉजी सगळी तिलांजली आपण दिली, त्यांचे विचार सगळे संपवले, आता काय राहिलं आहे? त्यामुळे लोकांनाच कळालेलं आहे उद्धव ठाकरे काय आहेत आणि त्यांची उबाठा काय म्हणून. आता आता त्यांनी कितीही बाळासाहेबांच्या आवाजामध्ये कुठे काही आव्हान केलं, काही सांगितलं, त्यांनी तसा आवाज करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा फरक पडणार नाही. कारण स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचे विचार सर्व महाराष्ट्राला माहिती आहेत, देशाला माहिती होते त्यांचे विचार काय, पण त्यांनी ते सगळे आता संपवलेले आहेत. ते काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले, ते एन सी पीच्या मांडीवर जाऊन बसलेत आणि त्याच वेळेला फक्त खुर्चीच्या हव्यासापायी त्यांनी हा सगळा त्यांचा पक्ष संपवलेला आहे, मी असं म्हणेन.
नाही, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाऊ की त्यांनी आतापर्यंत बाळासाहेब ठाकरेंचे भाषण झाले, काँग्रेसवर प्रचंड टीका केली, ते उलटं दाखवले.
जे बाप
काँग्रेसवर टीका न करता भाजप आणि याच्यावर टीका करता.
मला वाटतं खरंच बाळासाहेबांनाही, मान्य बाळासाहेबांनाही किती वाईट वाटत असेल की माझ्या मुलांनी काय थट्टा लावलेली आहे माझी, हेच ते म्हणत असतील जिथे असतील तिथून. आणि मला असं वाटतं की त्यांनी असं का करावं? तुम्ही तुम्हाला वाटतंय तर तुम्ही तुमच्या आवाजात बोला ना. तुम्ही याचा आधार घेऊन असं त्यांच्या भाषेमध्ये काँग्रेसचं कौतुक कराल, विरोधी पक्षांचं कौतुक कराल, मला वाटतं हे त्यांना अभिप्रेत कधीच नव्हतं. म्हणून असा असा केविलवाणा प्रकार हा चाललेला आहे. स्वतः ते त्यांचं कोणी ऐकायला तयार नाही, बोलायला त्यांच्याकडे मुद्दे नाही, काहीतरी आवाज तो टी आर पीसाठी बोलतात, काहीतरी घाण बोलायला लागलेले आहेत. मला वाटतं हे त्याच्याकडून अपेक्षित नव्हतं, पण आता ते फ्रस्ट्रेशनमध्ये आहेत त्यामुळे ते काही बोलतात.
ते म्हणतात जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार, असं उद्धव ठाकरे म्हणतात.
हम्म कोण
जे बापाचे झाले नाही ते जनतेचे काय होणार.
आता काय बोलावं मी त्याच्यावर परत परत, मला वाटतं तेच सांगावं लागेल. मला वाटतं ते थोडंसं ट्रॅक सोडून बोलायला लागलेले आहेत. केविलवाणा प्रयत्न आहे त्यांचा. आता त्यांचा टी आर पी राहिलेला नाही, त्यांना कोणी ऐकत नाही, त्यांच्याबरोबर आमदार राहिले नाही, त्यांच्याबरोबर खासदार राहिलेले नाहीत, त्यांच्याबरोबर आता कार्यकर्ते राहिलेले नाहीत, कोणी राहिले नाही, सगळे लोक पक्ष सोडून जातात, इकडे येत आहेत. त्यामुळे कशी केविलवाणी परिस्थिती झालेली आहे आणि त्यामुळे काय जे मनात येईल तोंडात येईल ते बोलतायत एवढंच.
भाऊ, गुणरत्न सदावर्ते यांनी राज ठाकरे विरोधात तक्रार दाखल केलेली आहे
मला नाही माहित कशाबद्दल,
या संदर्भात, हिंदी मराठी संदर्भात.
नाही मला कल्पना नाही या गोष्टीची काही.
आता बोलून विषय आपलं
भाऊ,
भाऊ, नाथा
ये
नाथा नोटीस मिळालेली आहे.
नोटीस प्राप्त झालेली. भाऊ, नाथा
छपरी झाला
नोटीस मिळाली तर ते
भाऊ काय सांगणार?
तो,
नोटीस नाही म्हणतो भाऊ, ते
भाऊ भाऊ
त्याला काय
नोटीस मिळाली.
भाऊ भाऊ भाऊ
छपरीबद्दल बोलायचं सांगितलं ना मी काल परत परत सांगितलं.
भाऊ, नोटीस प्राप्त झालेली त्यांना काय सांगणार एकनाथ खडसेंना?
मग त्यांनी याचं उत्तर द्यावं. आम्ही त्यांना कायदेशीर नोटीस दिलेली आहे, त्यांनी त्यांना नोटीस नोटीसीचं उत्तर द्यावं त्यांनी. आता काय असेल ते कोर्ट ठरवेल. आता मी शेवटी कोर्टातच गेलेलो आहे, कारण ते त्यांचं काही थांबतच नाही, अगदी कमरेखालची भाषा, मला ती बोलता येत नाही, मी बोलणार नाही. पण मी बोललं तर पंचायतही होईल, पण मला ती बोलायची नाही आहे. पण आता त्यासाठी मी न्यायालयात धाव घेतलेली आहे, न्यायालयाकडे अब्रूचा दावा केलेला आहे, त्याचं उत्तर त्यांनी द्यावं.
भाऊ, कितीचा दावा आहे तरी?
असं नसतं, अजून त्याला वेळ आहे दावा केला, दहा दिवस आधी मी त्यांना नोटीस दिलेली आहे, त्यानंतर ठरवू काय असेल.